यशू आली आहे गार्डनमध्ये, गणपती बाप्पांचा जय जय करून खेळायला सुरुवात करते यशू. हो ना यशू? अच्छा, जय जय करून झाला. बघू बघू माझ्याकडे. जय जय केला तू? वा, यशूने जय जय पण केला, टिक्की पण लावली जय जय बाप्पांची. कुणाचा जय जय करायला गेली होती तू? गणपती बाप्पा. आणि इथे जय जय कर, इथे जय जय कोण करणार आहे? इथे जय जय कोण करणार आहे? कुठे जायचं? जुजू खेळायला जायचं. चल जा जुजूवर, जा जुजूवर जा. मी तुझे शूज घेऊन येते, जा. अरे दीदी बसली आहे जुजूवर आता. आपला जुजू खेळून झालाय ना? काय झालं पिल्लू? हट्ट नाही करायचा. मम्माने काय सांगितलंय? हट्ट नाही करायचा म्हणून. यशस्वीला खेळायला झोका नाही मिळाला म्हणून राग आलाय आणि यशू गेली गणपती बाप्पाकडे. यशू गणपती बाप्पाला सांगते मला जुजू नाही मिळाला. काय झालं बेटा? दीदी बसून गेली का जुजूत? ती दीदी बसून गेली जुजूमध्ये. अरे अरे, राग आला रे भाऊ यशूला. हे घे. हॅपी बेबी. रडायचं नाही बेटा, हट्ट नाही करायचा. पप्पा काय सांगता? हट्ट करायचा नाही, गुड गर्ल बनायचं. आपले शूज कुठे आहे? कुठे काढून ठेवले तू शूज? कुठे तुझे शूज? शोध कुठे? आता आठवत नाहीये ना कुठे ठेवलेत तर? कुठे तुझे शूज? शूज कुठे तुझे? यशस्वी हळू चल, पायात काही घुसेल. कुठे बेटा शूज? तू कुठे आली आहे? कुठे आली तू? गार्डनला. कुठे आली आहे? गार्डन मध्ये आली आहे यशू. अरे शूज सापडले. कुठे शूज? कुणाचे शूज आहे ते बघू बघू. आता कुठे चालली तू शूज घेऊन? मी पायात घालून देते ना बेटा तुझ्या. यशू कुठे चालली तू? मी पायात घालून देते ना तुला. नाही, तिथे नाही ठेवायचे शूज, खाली ठेव. जे जे बाप्पाच्या घरात नाही ठेवायचे, खाली ठेवायचे असतं शूज. ठेव खाली. Good girl. चल तुझ्या पायात घाल. तुला घालता येतात ना शूज? कसे घालायचे? घाल बरं शूज, कसे घालायचे? घालून दाखव कसे घालायचे.
अरे उलटा घालते तू बेबी, तो नाही आहे. राईट लेगचा हा शूज आहे, हा शूज राईट लेगचा आहे. हा घे, तो लेफ्टचा आहे, तो लेफ्टचा आहे. हो, तो लेफ्टचा आहे. आता कुठे चालली तू? अच्छा, तिथे बसून घालायचा. अरे पिल्लू, त्या पायातला नाही आहे तो शूज, तू उलटा घालते बेटा. <laughs> एकच शूज घालायचा का? एकच घालायचा. आणि हा दुसरा कोण घालणार आहे? दुसरा कोण घालणार आहे? चल मी घालून देते, चल. फायनली यशूने शूज घातले. यशू चालली आहे झोका खेळायला. काय झालं बेटा? जुजू खेळायचा का? यशू मी बसून देते ना बेटा जुजूत. यशू पडशील तू असं, मी बसून देऊ का जुजूत तुला? ए लाडू इकडे बघ, असं नाही खेळायचं बेटा जुजू, सरळ बसून खेळायचं ना.